संत सावता महाराज मंदिर उंदीरवाडी येथे संत शिरोमणी सावता महाराज यांच्या पुण्यतिथीनिमित्त अखंड हरिनाम सप्ताहाचे आयोजन केलेले होते. मंदिरात रंगीबेरंगी भव्य अशी लाइटिंग करून सुशोभीकरण केलेले होते. दररोज पहाटे काकड आरती, सकाळी ज्ञानेश्वरी पारायण करण्यासाठी महिला पुरुष मोठ्या संख्येने उपस्थित राहत. सायंकाळी ख्यातनाम महाराजांच्या अमृततुल्य वाणीतून ज्ञानदान, कीर्तन, भजन असे कार्यक्रम झाले. यासाठी पंचक्रोशीतील सर्व भाविकांनी मोठ्या संख्येने उपस्थित राहून या सप्ताहाचा लाभ घेतला. यानंतर सर्व भाविकांना दररोज महाप्रसादाचे आयोजन केलेले होते. अशा भक्तिमय वातावरणात काल्याच्या कीर्तनाने या अखंड हरिनाम सप्ताहाची सांगता झाली.
दाखवायला सुरुवात केली. इथं नायब तहसीलदार बसतात, इथं कले इथं तहसीलदार बसतात, इथं पेशकार बसतात, असे सगळे सगळ्या खुर्च्या दाखवत दाखवत चालला हा ऑफिस. बायको म्हणली दुसऱ्याच्या खुर्च्या नका दाखवू, तुम्ही कुठं बसता ते सांगा. संकुचित विचाराचे झालो आपण. प्रभू रामचंद्र वनवासाला निघाले होते. जिच्या पायाला गुलाबाची पाकळी सुद्धा रुतावी अशी सीतामाई पतीच्या सोबत पाठीमागे निघाली. पत्नी तिला म्हणायचं, जी पतीची पत निभून नेते ती पत्नी. कळलं का? नाही तर आजकालच्या पत्न्यांचा नवऱ्यावर विश्वासच नाही. ते घरी येईपर्यंत त्यांची काही गॅरंटीच नाही. ते ऑफिसातून निघलं की सरळ फोन लावते, टाइम ऑफिसातून संपायची वेळ झाली की डायरेक्ट घरी या बरं, म्हणजे दुसऱ्या दुकानात जासन असते. आई एक मोठी शिदोरी असते हो, न संपणारी शिदोरी, एक असं सिंहासन. आणि म्हणून त्या आई बापांचा आशीर्वाद.
कांदा मुळा भाजी, अवघी विठाई माझी, अवघी विठाई माझी.